नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, वडिलांच्या मालमत्तेवर मुलींचा समान हक्क, पण काही परिस्थितीत अधिकार गमावू शकतो. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, दोन हजार पाच मध्ये केंद्र सरकारने हिंदू उत्तराधिकारी कायद्यात मोठा बदल केला होता. या बदलामुळे मुलींच्या हक्कामध्ये ऐतिहासिक सुधारणा झाली. मात्र तरीही अनेकांना अजूनही या कायद्याबाबत अज्ञान आहे. विशेषतः ग्रामीण भागात किंवा पारंपरिक विचारसरणी असलेल्या कुटुंबामध्ये मुली अजूनही वडिलांच्या मालमत्तेवर आपला हक्क मागण्यास संकोच करतात. परिणामी त्यांच्या कायदेशीर अधिकार असूनही त्यांना वारसा हक्कापासून वंचित राहावे लागते. बघा तर मंडळी, कायद्यात झाला होता ऐतिहासिक बदल, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दोन हजार पाच मध्ये सरकारने बदलत्या सामाजिक आर्थिक परिस्थितीचा विचार करून हिंदू उत्तराधिकारी नियमात मोठा बदल केला. या बदलामुळे पित्याच्या मालमत्तेवर मुलगी आणि मुलगा दोघांचा समान अधिकार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. विशेष म्हणजे मुलगी विवाहित असो किंवा अविवाहित, या अधिकारात कोणताही फरक पडणार नाही. या सुधारणेचा उद्देश मुलींसाठी समानतेचा मार्ग मोकळा करणे हाच होता. बघा तर मंडळी, वडिलांच्या खाजगी आणि वडिलोपार्जित मालमत्तेत समान हिस्सा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कायद्यातील या सुधारणेनंतर मुलींना आता केवळ वडिलांची स्वतःच्या कमाईने घेतलेल्या मालमत्तेत नव्हे तर वडिलोपार्जित संपत्तीमध्येही समान हिस्सा मिळतो. म्हणजेच जर एखाद्या वडिलांनी काही मालमत्ता स्वतःच्या कमाईने विकत घेतली असेल तर त्यामध्ये जितका हिस्सा मुलांचा असेल तितकाच हिस्सा मुलींचाही असेल. याशिवाय जर वडिलांना त्यांच्या वडिलांकडून किंवा पूर्वजांकडून काही संपत्ती वारशाने मिळाले असेल तर त्यामध्येही मुलींचा तितकाच अधिकार राहील. दोन हजार पाच पूर्वी विवाहित मुलींना वडिलोपार्जित संपत्तीवर फारसा हक्क मिळत नव्हता, पण सुधारित कायद्यानंतर हा अन्याय दूर करण्यात आला आहे. बघा तर मंडळी, वडिलांनी मृत्यूपत्र तयार केले असल्यास काय, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर वडिलांनी त्यांच्याच हयातीत मृत्यूपत्र तयार केले असेल तर परिस्थिती काहीशी वेगळी असते. वडिलांना त्यांच्या संपत्तीचं वाटप आपल्या इच्छेनुसार करण्याचा अधिकार आहे. मृत्यूपत्रामध्ये जर स्पष्टपणे नमूद केले असेल संपत्ती केवळ मुलांनाच मिळेल तर मुलींना ते मृत्यूपत्र आव्हान देण्याचा अधिकार नाही. मात्र हे नियम फक्त पित्याने स्वतःच्या नावावर खरेदी केलेल्या मालमत्तेसाठी लागू होतो.
वडिलोपार्जित मालमत्तेसाठी हे लागू होत नाही. कायद्यानुसार वडिलांनी स्वतः तयार केलेले मृत्यूपत्र केवळ त्यांच्या वैयक्तिक मालमत्तेसाठीच लागू होतो. वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये दोन हजार पाच नंतर मुलगा आणि मुलगी दोघेही समान वारसदार मानले जातात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.